प्रलंबीत वनदावे मंजूर करा अन्यथा बिरसा फायटरचा पुन्हा आंदोलनाचा इशारा. प्रांताधिकारी यांना बिरसा फायटरचे स्मरणपत्र. शहादा शहादा तालुक्यातील आदिवासी गावातील वनदावे मंजुरीच्या मागणीसाठी बिरसा फायटर्सने केलेल्या ठिय्या आंदोलनातील लेखी आश्वासनावर अद्याप कार्यवाही झालेली नाही. त्यावर तात्काळ कार्यवाही व्हावी अशी मागणी बिरसा फायटर संघटनेने उपविभागीय अधिकारी शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालेंद्र पावरा, गोपाल भंडारी, करण पावरा, सतीश ठाकरे, अविनाश ठाकरे, वसंत चौधरी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. शहादा तालुक्यातील आदिवासी गावातील पुढील प्रमाणे वनदावे प्रलंबित आहेत, ते मंजूर करावे या मागणीसाठी संदर्भ क्रमांक एक अनुसार बिरसा फायटर संघटनेकडून आपल्या कार्यालयासमोर दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ठिय्या आंदोलन करण्यात आले होते. संदर्भ क्रमांक दोन नुसार आंदोलनस्थळी निवेदन देण्यात आले होते. संदर्भ क्रमांक तीन अनुसार माननीय उपविभागीय अधिकारी शहादा यांनी सुशील कुमार पावरा, राष्ट्रीय अध्यक्ष बिरसा फायटर्स यांना लेखी पत्र देऊन आश्वासन दिले होते. तरी पुढील वनदावे निकाली काढण्यात यावेत. वनदावे अर्जावर अद्याप कोणतीच कार्यवाही झालेली नाही. अपिलीय अर्जावर सुद्धा अद्याप सुनावणी झालेली नाही. त्या आशयाचे प्रमाणपत्र सुद्धा वन दावेदारांना मिळालेले नाहीत. त्यामुळे संबंधित वन हक्क समितीने अर्जदारांना तोंडी व लेखी पत्र दिलेले आहे. तरी सदरचे मंजुरीसाठी सदर करण्यात आलेले वनदावे निकाली काढण्यात यावेत या मागणीसाठी बिरसा फायटर संघटनेतर्फे दिनांक वीस बारा दोन हजार तेवीस रोजी सकाळी अकरा वाजता उपविभागीय अधिकारी कार्यालय शहादा जिल्हा नंदुरबार समोर ठिय्या आंदोलन केले होते. त्यावर अद्याप कोणतीच कार्यवाही करण्यात आलेली दिसून येत नाहीत. सदर वनदावे लवकरात निकाली काढण्यात यावेत, अन्यथा पुन्हा आपल्या कार्यालयासमोर आम्हाला नाईलाजास्तव आंदोलन करावे लागेल याची नोंद घ्यावी असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर संघटना.
शहादा तालुक्यातील पंधरा ते वीस गावातील वनदावे निकाली काढण्यात यावेत या मागणीसाठी आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी माननीय प्रांत अधिकारी शहादा कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनादरम्यान माननीय प्रांत अधिकारी शहादा यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं होतं. त्यानुसार त्या काही गावातील साठ वनदावे मंजूर झालेले आहेत. नंतर जे उर्वरित वनदावे आहे त्याकडे येथील कर्मचारी अजिबात लक्ष देत नाही आहे. त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही असं आमचं लक्षात आलेलं आहे. म्हणून याच्यापुढे ज्या जसं यापूर्वी आंदोलन झालं होतं तसंच आंदोलन आंदोलन आम्ही नाईलाजास्तव या प्रांत अधिकारी शहादा कार्यालयासमोर वनदावेदार यांच्यासोबत करणार आहोत. म्हणून लवकरात लवकर हे वनदावे निकाली काढण्यात यावेत अशी मागणी आम्ही प्रांत अधिकारी शहादा यांच्याकडे केलेली आहे. तसं निवेदन आम्ही आज यांना दिलेलं आहे. जय बिरसा, जय आदिवासी.